Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा. विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढण्यासाठी विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. विट्यातील विशाल पाटील याच्या टोळीस विटा पोलिसांनी तडीपार केलंय. अमरजीत क्षीरसागर आणि तिन्ही काळोखे बंधूंना पोलिसांनी तडीपार केलंय. पोलिसांनी आपल्या मोठ्या कारवाईत तब्बल 7 जणांना तडीपार केलंय. 4 जिल्ह्यातून तब्बल 2 वर्षांसाठी या 7 गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलंय. विटा पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार विशाल पाटील टोळीस पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या 4 जिल्ह्यातून 2 वर्षे कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आल्याचे पोलिसांनी आपल्या प्रेस नोटमध्ये सांगितले आहे. त्यानुसार पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, विटा पोलीस ठाणे हद्दीतील हद्दपार टोळी प्रमुख विशाल प्रशांत पाटील, वय 24 वर्षे, राहणार शाहूनगर, विटा. अमरजीत अनिल क्षीरसागर, वय 22 वर्षे, राहणार पाटील वस्ती, विटा. अमृत राजेंद्र काळोखे, वय 24 वर्षे, राहणार विवेकानंद नगर, विटा. शुभम महेश कोळी, वय 25 वर्षे, राहणार कदमवाडा, विटा. किसन राजेंद्र काळोखे, वय 30 वर्षे, राहणार विवेकानंद नगर, विटा. विजय राजेंद्र काळोखे, वय 24 वर्षे, राहणार विवेकानंद नगर, विटा. सागर देवेंद्र गायकवाड, वय 27 वर्षे, राहणार विवेकानंद नगर, विटा.
या 7 जणांच्या टोळीविरुद्ध 2019 ते 2023मध्ये बेकायदेशीर जमाव जमवून खून, खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर बिगर परवाना अग्निशस्त्र जवळ बाळगून दहशत माजवणे, गैरकायद्याची मंडळी जमवून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, अपहरण करून इच्छापूर्वक दुखापत करणे, बांधकामास लागणारे साहित्याची तसेच मोटारसायकल व इतर चोरी करणे असे गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांनी प्रेस नोटमध्ये सांगितले आहे. तसेच पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सदर टोळी कायदा न जुमानणारी असल्याने या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी विटा पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. यानंतर पोलीस अधीक्षकांच्या आदेशानंतर सातही जणांना सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या 4 जिल्ह्यातून तब्बल 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आले आहे. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.